या सभास्थळी भगवान भाऊंच्या प्रेमाखातर उपस्थित आहात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या बाराव्या वर्षी राजगडावरती जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली, जगदीश्वर मंदिराच्या गाभाऱ्यातील रायरेश्वराच्या पिंडीवरती, महादेवाच्या पिंडीवरती स्वतःच्या रक्ताचा अभिषेक न्हाऊ घातला. बोटावरती मोजण्या इतक्या बाल सवंगड्यांना साक्षी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि बत्तीस मणाचा सोनेरी सिंहासन छत्रपती शिवाजी महाराजांनी साकार केलं. ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. जगावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, पण मरावं कसं हे ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं, या दोनही महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. हल्दी घाटीच्या युद्धामध्ये महाराणा प्रतापांनी पराक्रम गाजवला. ते महाराणा प्रताप जगाला सत्य, अहिंसा, शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, तुम्हाला मतदानाचा अधिकार देणारे, रस्त्यावरती बसू देण्याचा अधिकार देणारे, चालता यावं, बोलता यावं, फिरता यावं यासाठी गावागावात जाऊन, चौका चौकात जाऊन मतदानाचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी स्त्री शिक्षणाची दारं खुली केली ते महात्मा ज्योतिराव फुले, आणि ज्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी आई बहिणीचा अंगावरती लुगडं, उष्टनाष्ट, शेण माती अंगावरती झेलल्या त्या सावित्रीमाई फुले. गावागावात पानपोळ्या बांधल्या, रस्त्यावरती वाटसरूंची सोय केली आणि स्वतःचे पतिदेव गेल्यानंतर या स्वराज्याचा गाडा पुढे चालू ठेवल्या त्या अहिल्याबाई होळकर. ज्ञात अज्ञात अनेक महापुरुषांची नावं याकरता घ्यावी लागतील की या महापुरुषांची नावं घेतल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही, एक संघटित होणार नाही. त्यामुळे सगळ्या महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. भगवान भाऊ, मध्यंतरी एक पिक्चर आला होता. त्या पिक्चरमध्ये रणबीर कपूर आणि दीपिका पदुकोण मुख्य भूमिकेमध्ये होत्या. त्या पिक्चरचं नाव आहे बाजीराव मस्तानी. कुठला पिक्चर? बाजीराव मस्तानी. बाजीराव मस्तानी चित्रपटाचा डायलॉग आहे का? बाजीराव म्हणतो, बाजीरावाचा लहान भाऊ बाजीरावरती संदेह करतो, म्हणजे त्याच्यावरती शंका घेतो की बाजीराव खरंच युद्ध खेळू शकतो का. तर बाजीराव म्हणतो, शेर की शिकार बाज की नजर और बाजीराव की तलवार पर लोग कभी संदेह नहीं करते. भगवान भाऊ, तुमच्यासाठी फक्त या वाक्याशी छेडखानी करतो. शेर की शिकार बाज की नजर और भगवान भाऊ की जबान पर लोग कभी. मेरे किनारे का पानी पीछे जाते देख मेरे किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर फिर से जरूर आऊंगा. खूप झाली अल्टी पलटी, खूप झाली अल्टी पलटी. आता वाजवायची फक्त भगवान भाऊची, भगवान भाऊंची, भगवान भाऊंची जोरात वाजवायची. कशी?
झाला का तुतारीचा आवाज बंद? मला आकाश पाटील म्हणतात. काय म्हणतात भाऊ? तुतारीचा आवाज बंद झाला बरं. आता मशाल होई, बॅट होई, कोण अजून धनुष्यबाण होई तर तो बी दकाळूत, काही विषय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. एक प्रसंग सांगतो आणि आपल्याला काय करायचं हे सांगतो. खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. रस्त्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, महिलांच्या स्वाभिमानाचा प्रश्न, विद्यार्थ्यांचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, प्रचंड मोठे प्रश्न आहेत. पण आपल्याला आता काय करायचंय? ही घाम गाळण्याची वेळ नाही, ही तलवारी पाजण्याची वेळ आहे. ही घाम गाळण्याची वेळ नाही, ही परिस्थिती तलवारी पाजण्याची आहे. सिद्धी जोहरच्या वेड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना बाहेर पडायचं होतं. पडता पाऊस होता, अंधार होता. सिद्धी जोहर वेढा ढिल्ला करायला तयार नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईकचे गुप्तहेर प्रमुख होते, त्यांना बोलावलं आणि गडावरून बाहेर काढण्याची कल्पना लढवायला सांगितली. ठरलं, घोडखिंडी मार्गे विशाळगड जवळ करायचा, मसाईचं पलाट ओलांडायचं आणि विशाळगड जवळ करायचा. रात्रीच्या घनदाट अंधाराला चिरत.